Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार जिल्ह्यातून तीन अल्पवयीन युवतींना पळविले. जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात अनोळखी विरुद्ध गुन्हे दाखल. नंदुरबार जिल्ह्यातून तीन अल्पवयीन युवतींना पळवून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी नंदुरबार उपनगर व शहादा म्हसावद पोलीस ठाण्यात अनोळखींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. नंदुरबार येथील सतरा वर्षीय अल्पवयीन युवतीला पळवून नेण्यात आले. अनोळखीने काहीतरी आमिष दाखवून युवतीला पळवून नेले. याबाबत युवतीच्या चुलत भावाने नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध भारतीय न्याय संहिताचे कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच शहादा तालुक्यातील मलोणी येथील अल्पवयीन सतरा वर्षीय युवतीला पळवून नेण्यात आले आहे. अनोळखीने आमिष दाखवून सदर युवतीस पळवून पळविले. याबाबत युवतीच्या वडिलांनी शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध भारतीय न्याय संहिताचे कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे करीत आहेत. शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी येथील चौदा वर्षीय अल्पवयीन युवतीला पळवून नेण्यात आले. अनोळखीने सदर युवतीला सुलतानपूर येथून पळवून आणले. याबाबत युवतीच्या आईने म्हसावद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध भारतीय न्याय संहिताचे कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास हेड कॉन्स्टेबल जितेंद्र पाडवी करीत आहे.